Herle गावातील बारगीर मळा वसाहतमध्ये राजूबाबा आवळे यांच्या 10 लाख फंडातून काँक्रीट रस्ता पूर्ण. आमदार राजूबाबा आवळे यांच्या आमदार फंडातून बारगीर वसाहत येथे काँक्रीट रस्ता उद्घाटन कार्यक्रम संपन्न झाला. या कार्यक्रमास आमदार राजूबाबा आवळे उपस्थित होते. तसेच काँग्रेस तालुका अध्यक्ष भगवान जाधव, काँग्रेस अल्पसंख्याक जिल्हा अध्यक्ष शकील अल्लार, गिरीश फोंडे, हेरले गावचे लोकनियुक्त सरपंच राहुल शेटे, डेप्युटी सरपंच निलोफर खतीब, माजी डेप्युटी सरपंच बख्तियार जमादार, ग्रामपंचायत सदस्य अमीन बारगीर, हिरालाल कुरणे, मीना चौगुले, अस्लम खतीब, रियाज जमादार, मोझे वडगाव पोलीस पाटील अमीर हजारी उपस्थित होते. या मान्यवरांच्या हस्ते श्रीफळ वाढवून कॉन्क्रीट रस्त्याचे उद्घाटन करण्यात आले व आलेल्या मान्यवरांचा सत्कार समारंभ आयोजित करण्यात आला. यावेळी रांझा पटेल, जावेद बारगीर, अरीफ खतीब, मळ्यातील नागरिक व बारगीर मळ्यातील ग्रामस्थ व ग्रामपंचायत सदस्य, कार्यकर्ते उपस्थित होते.
आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका.